बौद्ध उपासक संघ भीमटेकडी अमरावतीद्वारा आयोजित नागपूर येथील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकार सहाय्यक प्रबंधक तथा वक्ते ॲडव्होकेट राजेश तायडे यांचे भारतीय संविधानातील आरक्षण तरतुदी या विषयावर रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन भीमटेकडी येथे चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. माजी शिक्षणाधिकारी SB Khobragade, Umesh Shahare या चर्चासत्राला राहतील. अमरावतीकरांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बौद्ध उपासक संघाचे अध्यक्ष अनिल वानखेडे यांनी केले आहे. यावेळी बौद्ध उपासक संघाचे सदस्य उपस्थित होते.
मी अनिल वानखडे, बौद्ध उपासक संघ अमरावती भीमटेकडी अमरावतीचा अध्यक्ष. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन. आम्ही बौद्ध उपासक संघाच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा भारतीय संविधान आरक्षण व तरतुदी या विषयावर घेतलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक सन्माननीय ॲडव्होकेट राजेशजी तायडे साहेब नागपूर हे राहतील आणि प्रमुख पाहुणे म्हणून संविधानाचे अभ्यासक येशू फुललेले साहेब, तसेच आमच्या बौद्ध उपासक संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय SB Khobragade साहेब, सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी, तसेच आमच्या बौद्ध उपासक संघाचे माजी सचिव सन्माननीय उमेशजी सहारे साहेब आणि आम्ही स्थळ संबोधी हॉल भीमटेकडी येथे दिनांक रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024ला घेत आहोत. दुपारी 2 वाजता वेळेवर हा कार्यक्रम होणार आहे. व अनुसूचित जमाती यांच्यावर क्रिमिनल लावून वर्गीकरण करण्याच्या संदर्भात चर्चा व्हावी, समाजाने त्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन या विषयावर चर्चा करावी. हा चर्चा करून आपल्याला हा हितकारक आहे की अहितकारक आहे, समाजासाठी योग्य आहे अयोग्य आहे, हा निर्णय समाजातील सर्व लोकांनी घेऊन हा कार्यक्रम आम्ही या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर घेतलेला आहे. तेव्हा आम्ही आवाहन करतो की बौद्ध उपासक संघाच्या वतीने हा कार्यक्रमाला सर्व लोकांनी यावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, एवढंच बोलतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.